News आहे. मराठा आरक्षणासाठी तरुणानं आत्महत्या केली आहे. गळफास लावून मुंजाजी शिंदे या तरुणानं आत्महत्या केली आहे. वसमत तालुक्यातील पांगारा शिंदे गावातील घटना आहे. मराठा आरक्षणाचा सुसाईड नोटमध्ये उल्लेख करून या तरुणानं आत्महत्या केली आहे. हिंगोलीत मराठा आरक्षणासाठी तरुणानं आत्महत्या केली. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमच्यासोबत आहेत आपले प्रतिनिधी समाधान कांबळे. समाधान, मराठा आरक्षणासाठी तरुणानं आत्महत्या केली आहे, काय अधिकची माहिती कळतीये?
नक्कीच आज हिंगोलीच्या वसमत येथील पांगरा शिंदे येथे मुंजाजी शिंदे या युवकानं मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलेलं आहे आणि याची प्रे-, नोट सुद्धा येथे लिहून ठेवल्याचं कळतंय.
हम्म. निश्चितच त्यामुळे आता प्रशासनाकडून आणि अर्थातच जरांगे पाटलांकडून संपूर्ण तरुणांना आत्महत्या न करण्याचं आवाहन केलं जात असतानाच हिंगोलीमध्ये मात्र एका तरुणानं आत्महत्या केली आहे. धन्यवाद समाधान आपण दिलेल्या माहितीसाठी. वसमत तालुक्यातील पांगारा शिंदे गावातील ही संपूर्ण घटना आहे.